आणि स्वाभिमानी असा हा तालुका आहे. तर या तालुक्यातून आज आपल्याला अमर पाटील साहेबांना निवडून द्यायचं आहे. आणि एक येणाऱ्या काळामध्ये तरुण असतील, तरुणांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, हे सोडवण्याची ताकद फक्त अमर पाटील यांच्याकडे आहे. तर आपण येत्या 20 तारखेला
सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितोय की महाविकास आघाडीला भरमसाठ या ठिकाणी दक्षिण सोलापुरामधून प्रतिसाद मिळत आहे. श्रीशैल महादेव रणकांबे, मी औरादचा या सुपुत्र या नात्याने गावातील सर्व नागरिकांच्या या ठिकाणी साथीनं मी अमर भैया पाटील यांना अशा प्रकारचे सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये ते निश्चितच आमदार होणार आहेत. ते धर्मनिरपेक्ष आणि कोणत्याही प्रकारच्या समस्या जाणून घेणारा एक व्यक्तिमत्व असेल तर ते अमरदादा पाटलांचं आहे. मी त्यांच्या ज्या ज्यावेळी मी त्यांच्याकडे गेलेलो आहे त्या त्या वेळेला माझ्या समस्या ते जाणून घेतलेत आणि ते असंही म्हणलेलं आहेत की आमदार नाही झालं तरी सुद्धा तुमचं काम करेन, अशा प्रकारचं आश्वासन देणारा जो कोणी असेल तर ते अमर भैया पाटील आहेत. म्हणून मी गावातल्या नागरिकांना सांगू इच्छितोय की काळ आता बदलणार आहे, परिवर्तन होणार आहे. कारखानदारी किंवा त्या ठिकाणी उद्योगपती आपल्याला नको आहे, आपल्याला हवं आहे की आपल्या हक्काचा माणूस अमर भैया तुम्ही निश्चित आमदार होणार, अशा प्रकारचा गावातून.
आज औराद येथे जाहीर सभा झाला. जाहीर सभेला सर्व काँग्रेसचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. महादेव बाळगे सर असू दे, बिडवे सर, रशीद खान साहेब, खरात साहेब आणि सर्व निष्ठावान काँग्रेसप्रेमी, सर्व निष्ठावान शिवसैनिक, सर्व निष्ठावान शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते या औराद भव्य सभाला उपस्थित होते. आणि ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीनं सभा झालेली आहे. ही मी तर म्हणतो ही विजय सभा झालेली आहे माझी, कारण एवढं भव्य दिवस स्वागत झालं माझ्या औराद या गावामध्ये. हे औराद हे माझं बालेकिल्ला आहे, कारण इथल्या जनतेच्या आशीर्वादाने मी जिल्हा परिषद सदस्य झालो आहे, पंचायत समिती सदस्य झालो आहे. आता सर्व जनतेने ठरवलं आहे की यंदा अमर पाटील यांनाच आमदार करायचं असं जनतेने ठरवलेलं आहे.
दादा, तुम्ही आमदार झाल्यानंतर युवकांसाठी तुमचा काय प्रेरणादायक विषय असणार आहे?
युवकांसाठी मला आज युवकांचे बेरोजगाराचा विषय फार मोठा आहे. युवकांसाठी मला MIDC आणून नवीन कंपनी आणायचे आहेत, उद्योगधंदे आणायचे आहेत, रोजगार निर्मिती करायचे आहेत, क्रीडा संकुलन आणायचे खेळाडूंना. अशा पद्धतीचं जे युवा वर्ग आहे आज त्यांना आपल्याला सुविधा देणे गरजेचं आहे.
दादा, औराद पंचायत समितीपासून जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, सिद्धेश्वर कारखान्याचं इलेक्शन असेल, या सगळ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला यश भेटलेलं आहे. आणि ह्याच अनुषंगाने ज्या ज्या वेळेस तुम्ही औरादमध्ये येता, पण हे भव्य हे साम्राज्य जे दिसतंय हे केवळ तुमच्यावर प्रेम करतंय असं वाटतं.
कसं आहे, मी गेल्या 12 वर्षापासून राजकारण आणि समाजकारण क्षेत्रामध्ये जनतेमध्ये मिळून मिसळून राहिलेला माणूस आहे मी. मी कुठलं जातीपाताचं राजकारण केलं नाही आहे. सर्व समाजाला घेऊन येत आलं आहे आत्तापर्यंत. लहान असू दे, थोर असू दे, ज्येष्ठ मंडळी असू दे, वडीलधारी मंडळी असू दे, सर्वांना घेऊन मी विकास कामं केलेलं आहे आणि प्रामाणिकपणे कामं केलेलं आहे. आमच्या वडिलांनी देखील आमदार असताना माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांनी अनेक विकास कामं केलेत, कोट्यवधीचं कामं केलेत. म्हणून जनता हे मला स्वीकारलेले आहेत आणि प्रचंड प्रतिसाद मला उमेदवारी मिळालेला आहे. यंदा अमरदादा आमदार होणारच असं लोकांनी, जनतेने ठरवलेलं आहे.